शकुंतला होनमाने. मी कविता एक गाते मराठीची. माझ्या आईचा ग लाभल्याला आशीर्वाद, माझ्या आईचा ग लाभल्याला आशीर्वाद. शब्द तिचे आठवता होतो आनंद अमर्याद, शब्द तिचे आठवता होतो आनंदी अमर्याद. तिच्या कृपेनेच नित्य बोलती माझी वाणी, तिच्या कृपेनच बोलती नित्य माझी वाणी. माझ्या आईनं ग शिकवलं मला नित्य गावयाला गाणी, माझ्या आईनं शिकवलं नित्य गावयाला गाणी. माझं मराठीचं पाणी, माझं मराठीचं बाणा, माझं मराठीचं पाणी, माझा मराठीचं बाणा. माझ्या आईनं शिकवलं मला म्हणायला गाणी, माझ्या आईनं शिकवलं मला म्हणायला गाणी. माझी आई कृष्णाबाई, संतवाणी दुसरी आई. माझी आई संतवाणी, माझी आई कृष्णाबाई, संतवाणी दुसरी आई. जनाबाई मुक्ताबाई आणि माझी सावळी इटू आई, आणि माझी सावळी इटू आई. इटू देव माझा बाप, इटू देव माझा बाप. चंद्रभागा माझी बहीण, बहीण माझी चंद्रभागा. करत असे पाप भंगा, करत असे पाप भंगा. पुंडलिक माझा भाऊ, पुंडलिक माझा भाऊ, त्याची ख्याती सांगू काही, पुंडलिक बंधू भाई. तिची ख्याती सांगू काही, तिची ख्याती सांगू काही. मैटू देव माझा बाप, जन्म झाला महाराष्ट्रात, जन्म झाला महाराष्ट्रात. जन्मोजन्मीचे फिटले पाप, जन्मोजन्मीचे फिटले पाप. माझा मराठीचं बाणा, माझं मराठीचं पाणी, माझं मराठीचं बाणा, माझं मराठीचं पाणी. माझ्या आईनं शिकवलं मला नित्य गावयाला गाणी, माझ्या आईनं शिकवलं मला नित्य गावयाला गाणी, नित्य गावयाला गाणी.